इथे एक सर्कल मारायचं आहे आपल्याला. हा गोल सर्कल मारून आपल्याला उजवीकडे नागपूरला जायचं आहे. Black listed. हे एक नवीन गोष्ट ट्राय करतोय. हे 2M हे भूत चिप्स आहेत आपले. हे प्रॉपरच भूतनिक आहेत. ट्राय करतो. नागिन नाव आहे याचं, नागिन. हिंगणा 36 आहे, नागपूर 52 किलोमीटर उरलंय. क्या बात आहे. ओके, हा रोड इथून इथे साईडला टोल गेट आहे खाली उतरायला. Black listed. Daddu scan करो जी. नागपूरला ना खर्ऱ्याची गँग चालू झाली असणार, सगळे तोंडात खर्रा घेऊन असणार. आणि खरा काय नॉनव्हेज थोडाच आहे, कोणी खाऊ शकतं. आम्ही आलोय पेट्रोल पंपवर. रात्री थोडीशी भूक लागली म्हणून हे मल्टीग्रेन मिक्सचर ट्राय केलं. खरंच खूप छान आहे. टोमॅटो फ्लेवर आहे, लेजसारखाच प्रॉपर फ्लेवर आहे. I don't know company कुठली आहे, मला हे पण माहीत नाही. लागलं मात्र छान. लखन एकदा ट्राय कर बघ, तुला मजा येईल. खूप छान आहे. मल्टीग्रेन दाखव दाखव. प्रॉपर मल्टीग्रेन आहेत. हे एक नवीन गोष्ट ट्राय करतोय. हे 2M. So पंपावरती आम्ही पेट्रोल फुल करतो आहोत. इथे CNGचा काय ऑप्शनच नाही, काय चाराच नाही. CNG कुठे मिळेल? नागपूरला ना? ऑन the way मिळेल ना? ओके, CNG मिळेल आपल्याला, होप आहेत. ओके, सो हे सांगत होतो की भूत चिप्स आहेत आपले. हे प्रॉपरच भूतनिक आहेत. ट्राय करतो. नागिन नाव आहे याचं, नागिन. नागिन नागिन चिप्स पितो हे पण सांगायचं नाही. मग या चहा दे आम्हाला एक. 30 रुपयाला चहा आहे इथे. चहा घेऊ. भैया चाय येलो. सो आम्ही दोघं एक मध्ये दोन करतो, कारण एवढं आम्हाला जाणार नाहीत.
भैया
चल.
दारोड्यात.
होय, केवढं आहे आपलं ते. कडक आहे, चांगली आहे. मसालेदार चहा आहे, 30 रुपयाची आहे. दोघात आम्हाला पुरते एवढी आहे. असू दे, वर्थ आहे. शेवटी समृद्धी हायवे आहे, मोनोपॉली. बघा तो बघा कसा उलटा येतोय बिचारा, चुकला रे बाबा. असं होतं चुकल्यावरती. इथे एक सर्कल मारायचं आहे आपल्याला. हा गोल सर्कल मारून आपल्याला उजवीकडे नागपूरला जायचं आहे. हाच गोल सर्कल मारतोय. आतमध्ये गार्डन खरंच खूप छान आहे. दिल गार्डन गार्डन झालं. शेजारच्याच, ड्रायव्हरचं नाही. ड्रायव्हर बिचारा centre of gravity mass equation काढतोय. V is equal to 2R करतोय बिचारा.
ओके, हा आहे डायरेक्शन नागपूरचं. इथून तुम्ही चाललाय नागपूर. आणि हे डाव्या बाजूला नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूट आहे. होप तुम्हाला दिसत असेल की नाही काय माहिती. नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूट इथून जायचं आहे. कोणाला कधी जाऊ लागू नये, पण दिसलं म्हणून दाखवलं. सो पुन्हा एकदा टोल आलाच. हा नागपूरचा टोल नाका लागतो मे बी आपल्याला. हे गाडीचं स्टेट कुठलं आहे मला कळत नाही. ओके, एक मिनटं. काय वाटतं, नंबर प्लेट पण कॅमेरा देत नाही. हा TG 07 आहे. TG म्हणजे काय? हा BLNG आहे. बाबाने असाच सोडून दिला. याचा टँक खाली होतोय, त्यामुळे आता पेट्रोलवरच जायची वेळ आली. एवढा वेळ गाडी चालवली CNGत, आपलं CNG म्हणतोय पेट्रोलवर, आणि आता परत पेट्रोलवरच पर्याय नाही काय, कारण इथून पुढे 300 किलोमीटर काहीच नाही आहे CNG, pure पेट्रोलवर. चलो without CNG go, no LNG. चलो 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 टोल नाका, चलो आगे. सोडा मला, सोडा मला. ब्लॉक लिस्टेड फास्टॅग. हा घ्या, दुसरा वाला घ्या, हा दुसरा वाला घ्या.
थोडा लांब लावा इकडं.
चलो. नुसते टोल, नुसते टोल भरतोय. मला वाटतं दर एका तासाने एक टोल तरी भरला असेल आपण ना? हो. सहज. नुसते टोल, बाप रे बाप, गॉड. पुन्हा एक टोल नाका. मला वाटतं <laughs> 1-1.5 तास नाही, दर एक तासाने टोल नाका येतोय, दर एक तासाने. घ्या, द्या त्यांच्या हातामध्ये. तर आम्ही नाही का आता महाराष्ट्र आणि MPच्या बाउंड्रीवर आहोत. सिवनी अजून यायचं आहे आणि ड्रायव्हिंग माझ्याकडे घेतोय मी एकदा पुन्हा एकदा. लकी बसतोय शेजारी को ड्रायव्हर सीटला. ओके, हे ओपन केलंय का? नाही. कुठलं ओपन आहे यातलं? अरे यातलं एक पण ओपन नाहीये का? एखादा ओपन कर.
सर तांबडी सर, उनका छोरा मैं बताया क्या आपको?
एक एक शॉट हो जाए. चलो, कार के पीछे कार, कार के पीछे कार. केवढी गर्दी झाली बघा इथे एवढ्यात.
नाहीच होत किती काय केलं तरी.
मला वाटतं महाराष्ट्रातला शेवटचा टोल असावा. काय वाटतंय? असं मला मगाचपासून 2 तास 3 तास झालं वाटतंय आणि तेवढ्या 3 टोल झालेत. जरा फास्टॅगला अडचण आली आहे. हे काका बघायला आलेत. काका बुद्धिमान आहेत. क्या बात आहे, काका स्कॅन करतायत.
समोर आमची एक गाडी आहे, त्याचं पासिंग काय आहे ते बघा. त्याचं पासिंग काय आहे बघा, NL Nagaland 05. क्या बात आहे. कोण ऍक्टिव्ह असेल तर मला सांगा कमेंटमध्ये, NL 05 म्हणजे नक्की कुठली आहे. सो खूप वेळाने आलो आम्ही CNG बघत बघत आणि हे बघा, CNG खत्म हो गई है, कल मिलेगी. आम्ही सकाळी उठलो आणि आता हे MP मध्ये आलोय. MP चालले. हा सुद्धा MH 19. म्हणजे सगळे आपले भाऊबंदकीच इथे आहेत, बाकी कोण नाहीये. थोडेफार TS मिळते तमिळनाडू स्टेट. लाल तोंडाच्या उपट्या. तो आमच्या बाळाताईने पण हे MPचे पोहे ऑर्डर केले. आनंदी मॅडम खातायत ह्या इडली मजा मजा करत. लखन आणि आमची ऑर्डर सेम आहे. We are enjoying the same. पोहे MPचे आहेत, इंदोरचे आहेत, पण आईचे पोहे बेस्ट आहेत. I don't know या हॉटेलला जमले नाही आहेत का मला आईचे जास्त आवडतात, मला माहीत नाही, खरंच माहीत नाही.